श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे, तर ताईंनो दादांनो, श्रावणामध्ये प्लीज थोडासा वेळ काढून सेवा करा. अगदी छोट्या छोट्या या सेवा आहे, पण बघा महादेव हे भोलेनाथ आहे, त्यांची केलेली छोटीशी सेवा, अगदी भोळ्या मनाने आपण केलेली सेवा जरी केली ना आपण, तर ते आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि मग आपलं ते रक्षण करतात. संकटांपासून, दुःखांपासून हे ते आपलं रक्षण करत असतात. कधी आपल्याला माहीत नसतं की या क्षणाला आपण व्यवस्थित आहे, पण पुढचा क्षण कसा असेल, काही दुःख येईल का, संकट येईल का, हे आपल्याला कधीही माहीत नसतं. त्यामुळे बघा, अशा अमुक एक शुभ दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपण केलेली सेवा जी आहे ना, तर ती कधीतरी कामात येते. आपल्याला देव जे आहे, महादेव किंवा आपले देवी देवता, कुलदेवी, त्यानंतर कुलदेव, आपले स्वामी, हे आपल्याला दुःखातून बाहेर काढतात, मार्ग दाखवतात किंवा ते दुःख संकट आपल्यापर्यंत येऊच देत नाही. म्हणून उद्या श्रावणाचा पहिला सोमवार आहे, 21 तांदळांचा आपल्याला उपाय करायचा आहे, कारण उद्याची शिवामुठी तांदळांची आहे. ठीक आहे. बघा, आपल्याला रोजच्या बिझी शेड्यूलमध्ये खरंच वेळ मिळत नाही, पण महिलांनो श्रावण महिन्यामध्ये 10-15 मिनिटं, अर्धा तास थोडं लवकर उठा, थोडासा वेळ नक्की द्या. मग आपल्याला खरंच म्हणायची वेळ येत नाही की माझ्यावर असे वाईट दिवस का येतात. म्हणून अमुक एक सेवा अमुक एक दिवशी झालीच पाहिजे. तर आता बघा, या श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार येणार आहेत. कधी 5 येतात, कधी 4 येतात, पण या 2025 मधला जो श्रावण आहे तर त्या श्रावणामध्ये 4 सोमवार आहे. त्यातला उद्याचा पहिला श्रावण सोमवार आहे. तर प्रत्येक सोमवारी शिवलिंगाची पूजा कशी करायची, त्यानंतर कुठल्या सेवा करायच्या, शिवलिंग किंवा रुद्रयंत्रावर रुद्राभिषेक करायचा आहे आणि ते अभिषेक केलेलं तीर्थ घरातल्या व्यसनी, तापट, हट्टी मुलं असतील, मुली असतील, घरातली कुठलीही व्यक्ती असं विक्षिप्त वागत असेल त्यांना ते तीर्थ द्यायचं आहे. किंवा असंच घरातल्या सगळ्यांनी जरी घेतलं तरी पण हट्टी, तापटपणा, चिडचिडपणा कमी होतो आणि त्या व्यक्तीचं वाईट नकारात्मक शक्तींपासून, वाईट करणी बाधांपासून रक्षण होत असतं. त्यामुळे रुद्राभिषेक हा आपल्या घरामध्ये श्रावणामध्ये झालाच पाहिजे. अतिशय विनंती करून सांगते महिलांनो, वर्षभर नाही वेळ मिळत, पण महादेवांची सेवा करण्यासाठी श्रावण हा महिना खरंच खूप महत्त्वाचा आहे. आणि बघा, तुम्हाला समजा शिवमंदिरामध्ये, महादेवांच्या मंदिरामध्ये जाणं तुम्हाला शक्य नसेल, कारण प्रचंड गर्दी असते. कुठलं अगदी छोटं मंदिर जरी एखाद्या झाडाखाली असेल ना या श्रावण महिन्यामध्ये महादेवांचं, तरी तिथे इतकी लाईन असते आणि मग मनापासून काही करता येत नाही. पण तुमच्या इथे जवळपास असेल, तिथे थोडीफार गर्दी वगैरे नसेल किंवा तुम्ही सकाळी सकाळी लवकर गेले ना, तर तेव्हासुद्धा तुम्ही पूजा अशी सांगितल्याप्रमाणे अभिषेक वगैरे किंवा महादेवांच्या आवडीच्या गोष्टी त्यांना अर्पण करा. कमीत कमी जल अर्पण करा. मंदिरात जाता येत नसेल तर घरामध्ये सुद्धा तुम्ही शिवलिंगाची पूजा करू शकता. आणि त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी किंवा श्रावणामध्ये कधीही तुम्ही शिवलिंग स्थापित करा. जवळपास कुठे शिवलिंग मिळालं अतिशय उत्तम, नाही मिळालं मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला शिवलिंग आणि रुद्रयंत्र दोघंसुद्धा मिळतील. बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडे मिळतात, मी बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडून घेत असते.
तर बघा, आपण शिवलिंग देवघरामध्ये स्थापित केलंच पाहिजे. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे चॅनलवर, तो नक्की बघा. आणि आता बघा, आपल्याला श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करायची. ते कशी अर्पण करायची ते मी तुम्हाला सांगितलंय. तर सगळ्यात पहिले बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी सोमवारी आपली देवपूजा करायची, त्यानंतर शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बघा, अभिषेक केल्यानंतर सेवा वगैरे सगळं काही करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शिवामूठ वगैरे पण तुम्हाला अर्पण करून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, अतिशय प्रभावी उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी हा उपाय आहे. एकच मिनिटाचा उपाय आहे, दिवसभरामध्ये कधी पण करा चालेल. ठीक आहे, आता शिवलिंगावर अभिषेक वगैरे देवपूजा सगळं झाल्यानंतर मग करायचं आहे. तुम्हाला 21 अक्षता घ्यायच्या आहे, म्हणजे 21 तांदूळांचे दाणे घ्यायचे आहे. ठीक आहे, त्याला हळद कुंकू वगैरे लागलेलं नसावं. पांढरे शुभ्र 21 तांदूळ घ्यायचे आहे. ते अखंड पाहिजे, तुटलेले नको. ठीक आहे, हळद कुंकू वगैरे त्याला काही लावू नका. ते 21 व्यवस्थित मोजून घ्या, उजव्या हातामध्ये घ्या. घरातल्या एकाने सेवा केली आणि बाकीचे फक्त बसले तरी पण चालेल. उजव्या हातामध्ये घेऊन 16 वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते. 16 वेळेस हातात घ्या, देवारासमोर बसा. ठीक आहे, शिवलिंग समोर ठेवा, जागेवर देवघरामध्ये ठेवा किंवा तांबडामध्ये ठेवा, कसंही तुम्हाला जसं व्यवस्थित वाटेल तसं. ते 21 तांदूळ आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहे, कमालात्मक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही मोबाईलमध्ये बघून म्हटला तरीसुद्धा चालेल आणि फक्त सेवा करताना लक्ष त्याकडे ठेवा. आणि ते 21 वेळेस, सॉरी 16 वेळेस कमलात्मक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ते शिवलिंगावर 21 तांदूळ जे आहे ते अर्पण करायचे आहे. अशी ही साधी सोपी सेवा आहे, पण या 21 तांदूळाचे दाणे अर्पण केल्यामुळे मोठ्यात मोठ्या आपल्याला दुःखांपासून, अडचणींपासून आपलं रक्षण होत असतं. महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये सुख आनंद येतो, जे प्रत्येकालाच पाहिजे असतं. म्हणून बघा, उद्याच्या सोमवारी न विसरता तुम्ही असा हा छोटासा उपाय कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती आणि ही सेवा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.